नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहेत. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. अनेक जण घराजवळ राहून करायच्या गोष्टी शोधत असतात. अशा लोकांसाठी मी एक चांगले जॉब अपडेट आणले आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. या व्हिडिओमध्ये पॅकिंगचे काम करून तुम्ही महिन्याला काही हजार रुपये कमवू शकता. दर महिन्याच्या 5 तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. ज्या स्त्रिया घरी राहतात ते मुलांची काळजी घेत असतानाही हे काम करू शकतात. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मेणबत्त्या पॅक केल्या पाहिजे. त्यांना पॅक करून पाठवायचे आहे. आम्हाला पाठवलेल्या मेणबत्त्यांची स्थिती तपासली पाहिजे आणि खराब झालेल्यांपासून चांगल्या गोष्टी वेगळ्या कराव्यात. वेगळे केल्यानंतर ते एका कव्हरमध्ये व्यवस्थित पॅक करावे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. अनेक जण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. काही लोकांच्या मते आम्हाला स्वतः साहित्य खरेदी करण्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही.
सर्व कंपन्या घरोघरी साहित्य मोफत पाठवतात. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. अर्जामध्ये तुमचे वैयक्तिक तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1174. मी पुन्हा पुन्हा सांगेल. या नोकरीसाठी job code 1174 असे अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो? लगेच अर्ज करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे न चुकता शेवटपर्यंत पहा.